पंतप्रधान नरेंद्र मोदी आज PM किसान योजनेचा 19वा हप्ता करणार जारी. देशभरातल्या कृषी विज्ञान केंद्रांमध्ये कार्यक्रमाचं आयोजन. विकसित भारताच्या भविष्यासाठी तंत्रज्ञान, वस्त्रोद्योग आणि पर्यटन ही क्षेत्र अत्यंत महत्त्वाची असल्याचं पंतप्रधानांचं भोपाळमधल्या जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन. लठ्ठपणा या वाढत्या समस्येचा तातडीनं सामना करण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशानं पंतप्रधानांनी केली देशभरातल्या 10 व्यक्तींची निवड. भारत फ्रान्स संरक्षण सहकार्य बळकट करण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी फ्रान्सच्या 4 दिवसांच्या दौऱ्यावर रवाना. प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत 62 कोटींहून अधिक भाविकांनी संगमस्थळी केलं पवित्र स्नान. महाशिवरात्रीला होणार महापर्वाची सांगता. जर्मनीमध्ये झालेल्या संसदीय निवडणुकीत कन्झर्वेटिव्ह आघाडीला सर्वाधिक मतं. फ्रेडरिक मर्झ यांचा जर्मनीचे चॅन्सलर होण्याचा मार्ग मोकळा. आणि ICC champion चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर 6 गडी राखून विजय. विराट कोहलीचा एकदिवसीय सामन्यांमध्ये जलद 14,000 धावा पूर्ण करण्याचा विक्रम.